नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे भालचंद्र. Marathi Jyotish Kattaमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत दिनांक एकोणीस डिसेंबर दोन हजार तेवीस करताचं संपूर्ण राशीफळ. तत्पूर्वी आजच्या दिवसाचा जो पंचांग आहे त्या संदर्भातला विचार करू. आजचा जो दिवस आहे मंगळवारचा आहे. शोभन नाम संवत्सर आहे. सूर्याचं दक्षिणायन चालू आहे. हेमंत ऋतू आहे. मार्गशीर्ष महिन्याच्या शुक्ल पक्षाची सप्तमी आहे. नक्षत्र पूर्व भाद्रपदा आहे. योग सिद्धी आहे. दिवसाचा जो कर्ण आहे तो वनी आहे आणि जो रात्रीचा कर्ण आहे तो विष्टी आहे. आजच्या दिवसाचा जो गुलिक काल आहे तो सुरुवात होईल दुपारी बारा वाजून तेवीस मिनिटापासून ते एक वाजून त्रेचाळीस मिनिटापर्यंत आणि अभिजित मुहूर्त दुपारी अकरा वाजून एकोणसाठ मिनिटापासून ते बारा वाजून सत्तेचाळीस मिनिटापर्यंतचा असणार आहे. राहुकाळ, गुलिक काल आणि अभिजित मुहूर्त दिवसाचे शुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय तुम्ही घेऊ शकता. त्याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो राहुकाळ आहे तो सुरुवात होईल दुपारी तीन वाजून चार मिनिटापासून ते चार वाजून चोवीस मिनिटापर्यंत आणि यमगंड काळ सकाळी नऊ वाजून बेचाळीस मिनिटापासून ते अकरा वाजून तीन मिनिटापर्यंतचा असणार आहे. राहुकाळ आणि यमगंड काळ दिवसाचे अशुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय घेऊ नका. त्याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो चंद्र आहे हा चंद्र कुंभ राशीमध्ये भ्रमण करणार आहे. हा चंद्र मंगळाबरोबर दृष्टी अधिष्ठित केंद्र करणार आहे. हर्षलबरोबर लाभयोग करणार आहे. संध्याकाळी सहा वाजून वीस मिनिटांनंतर हा चंद्र मीन राशीमध्ये भ्रमण करेल. तिथेच असणारा नेपच्यून बरोबर हा चंद्र युती योग करणार आहे आणि रवी बरोबर केंद्र योग सुद्धा करणार आहे. ही ग्रहस्थिती लक्षात घेऊन बारा राशींचं राशीफळ का असेल त्या संदर्भातली चर्चा आता आपण सुरुवात करू. सर्वात पहिली जी रास आहे ती आहे मेष रास. मेष राशीच्या लाभस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. अष्टमातला मंगळाबरोबर हा चंद्र दृष्टी अधिष्ठित केंद्र करणार आहे. तुमच्याच राशीत असणाऱ्या हर्षल बरोबर हा चंद्र लाभयोग सुद्धा करणार आहे. संध्याकाळी सहा वाजून वीस मिनिटांनंतर हा चंद्र तुमच्या व्ययस्थानात भ्रमण करेल. तिथेच असणाऱ्या नेपच्यून बरोबर हा चंद्र युती योग करणार आहे आणि भाग्यातल्या रवी बरोबर हा चंद्र केंद्रयोग सुद्धा करणार आहे. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. खास करून मित्रवर्गाबरोबर आजच्या दिवशी छोट्या मोठ्या गोष्टीवरून खटके वगैरे उडण्याची शक्यता राहील, त्याबद्दल काळजी घ्या. तुम्ही जर का कुठल्या लाभाच्या संदर्भात अपेक्षा करत असाल तर आजच्या दिवशी मिळणं थोडंसं कठीण होऊन बसेल, त्यामुळे थोडंसं फ्रस्ट्रेशन तुमच्यामध्ये जाणवू शकेल. संध्याकाळनंतरच्या कालावधीमध्ये तुम्हाला एक वेगळ्याच प्रकारची मानसिक शांतता दिसून येईल. मात्र कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण निर्णय संध्याकाळनंतरच्या कालावधीमध्ये अजिबात घेऊ नका. तुमचे अंदाज चुकण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील.
यानंतरची जी रास आहे ती आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या दहाव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. सप्तमात असणाऱ्या मंगळाबरोबर हा चंद्र दृष्टी अधिष्ठित केंद्र करणार आहे. त्याचप्रमाणे तुमच्या व्ययात असणारा हर्षल बरोबर हा चंद्र लाभ योग सुद्धा करणार आहे. संध्याकाळी सहा वाजून वीस मिनिटांनंतर हा चंद्र तुमच्या लाभस्थानात भ्रमण करेल. तिथेच असणारा नेपच्यून बरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. त्याचप्रमाणे तुमच्या अष्टमात असणारा रवी बरोबर हा चंद्र केंद्र योग सुद्धा करणार आहे. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. खास करून तुमचं जे काय कार्यक्षेत्र असेल त्या ठिकाणचे ज्या व्यक्ती असेल, वरिष्ठ असेल किंवा सहकर्मी असेल त्यांच्याबरोबर वादविवादाचे खटके उडण्याची शक्यता जास्त राहील, काळजी घ्या. त्याचप्रमाणे संध्याकाळ नंतरच्या कालावधीमध्ये मात्र मित्रपरिवारावर भेटीगाठी होतील, त्यांच्यावर तुमचं बोलणं होईल आणि महत्त्वपूर्ण काही लाभाच्या संदर्भातले कामंसुद्धा तुमची होण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे मिथुन रास. मिथुन राशीच्या भाग्यस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. षष्ठातल्या मंगळाबरोबर हा चंद्र दृष्टी अधिष्ठित केंद्र करणार आहे. त्याचप्रमाणे तुमच्या लाभात असणाऱ्या हर्षल बरोबर हा चंद्र लाभ योग करणार आहे. संध्याकाळी सहा वाजून वीस मिनिटांनंतर हा चंद्र तुमच्या दशमात भ्रमण करेल. तिथेच असणारा नेपच्यून बरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. सप्तमातल्या रवी बरोबर केंद्र योग सुद्धा करणार आहे. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी तुमच्यामधील एनर्जी, कॉन्फिडन्स खूप चांगल्या प्रकारचा दिसून येईल. थोडीशी धावपळ तुमच्या आजच्या दिवशी होऊ शकेल. कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण निर्णय निर्णय छोटे असतील किंवा मोठे आजच्या दिवशी अजिबात घेऊ नका. दुपारनंतरच्या कालावधीमध्ये जे काही तुमचं कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातल्या काही चमकदार कल्पना तुम्हाला सुचण्याची शक्यता आहे, जरूर त्यावर काम करा. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे कर्क रास. कर्क राशीच्या आठव्या स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. पंचमातल्या मंगळाबरोबर हा चंद्र दृष्टी अधिष्ठित केंद्र करणार आहे. त्याचप्रमाणे दुपारी संध्याकाळी सहा वाजून वीस मिनिटांनंतर हा चंद्र तुमच्या भाग्यस्थानात भ्रमण करेल. तिथेच असणारा नेपच्यून बरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. षष्ठातल्या रवी बरोबर हा चंद्र केंद्रयोग सुद्धा करणार आहे. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. आरोग्याच्या संदर्भातल्या काही व्याधी, काही त्रास आजच्या दिवशी डोकं वर काढण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. मात्र संध्याकाळ नंतरचा कालावधी हा तुमच्यासाठी अतिशय चांगला राहील. जर तुम्ही धार्मिक किंवा आध्यात्मिक मार्गामध्ये असाल तर काही महत्त्वपूर्ण इंट्युशन्स तुम्हाला येऊ शकतील. एक वेगळ्याच प्रकारची मनशांती सुद्धा सुद्धा लाभू शकेल. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल. यानंतरची जी रास आहे ती आहे सिंह रास. सिंह राशीच्या सप्तम स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. चतुर्थातल्या मंगळाबरोबर हा चंद्र दृष्टी अधिष्ठित केंद्र करणार आहे. भाग्यातल्या हर्षल बरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. संध्याकाळी सहा वाजून वीस मिनिटांनंतर हा चंद्र तुमच्या अष्टमात भ्रमण करेल आणि तिथेच असणाऱ्या नेपच्यून बरोबर हा चंद्र युती योग करणार आहे आणि पंचमातल्या रवी बरोबर हा चंद्र केंद्रयोग सुद्धा करणार आहे. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. खास करून विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराबरोबर आजच्या दिवशी शाब्दिक चकमकी उडू शकतील, वादविवाद होतील, ते टोकावर सुद्धा जाण्याची शक्यता आहे. स्वतःवर थोडे संयम राखणं गरजेचं राहील. त्याचप्रमाणे संध्याकाळ नंतरच्या कालावधीमध्ये सुद्धा आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. आरोग्याच्या संदर्भातले असे काही व्याधी येतील की त्याचं कारण लवकर समजणार नाही, थोडी काळजी घेणं महत्त्वपूर्ण राहील.
यानंतरची जी रास आहे ती आहे कन्या रास. कन्या राशीच्या सहाव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तृतीयातल्या मंगळाबरोबर हा चंद्र दृष्टी अधिष्ठित केंद्र करणार आहे. त्याचप्रमाणे तुमच्या अष्टमात असणाऱ्या हर्षलबरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. संध्याकाळी सहा वाजून वीस मिनिटांनंतर हा चंद्र तुमच्या सप्तमात भ्रमण करेल. तिथेच असणारा नेपच्यून बरोबर हा चंद्र युती योग करणार आहे आणि चतुर्थात असणारा रवी बरोबर हा चंद्र केंद्रयोग सुद्धा करणार आहे. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. आरोग्याकडे लक्ष द्या. आरोग्याच्या संदर्भातले काही त्रास डोकं वर काढू शकतील. जे काही तुमचं कार्यक्षेत्र असेल त्या ठिकाणचे जे सहकर्मी असेल त्यांच्यावर सुद्धा वादविवादाचे प्रसंग उभे राहतील. स्वतःवर नियंत्रण ठेवणं गरजेचं राहील. संध्याकाळ नंतरच्या कालावधीमध्ये तुम्ही आणि तुमचे जे वैवाहिक जोडीदार आहेत यांच्यामधलं हार्मनी चांगलं दिसून येईल. मात्र वैवाहिक जोडीदाराच्या आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. यानंतरची जी रास आहे ती आहे तूळ रास. तूळ राशीच्या पाचव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. द्वितीयातल्या मंगळाबरोबर हा चंद्र दृष्टी अधिष्ठित केंद्र करणार आहे. त्याचप्रमाणे तुमच्या सप्तमात असणारा हर्षल बरोबर हा चंद्र लाभ योग करणार आहे. संध्याकाळी सहा वाजून वीस मिनिटांनंतर हा चंद्र तुमच्या षष्ठात भ्रमण करेल. तिथेच असणारा नेपच्यून बरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. तुमच्या तृतीयात असणारा रवी बरोबर हा चंद्र दृष्टी अधिष्ठित केंद्रयोग सुद्धा करणार आहे. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. खास करून जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल तिथे छोट्या मोठ्या गोष्टींवर वादविवादाचे प्रसंग उभे राहतील आणि हे वादविवाद जास्त प्रमाणात वाढतील. काळजी घ्या. याचप्रमाणे संध्याकाळ नंतरच्या कालावधीमध्ये सुद्धा आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. आरोग्याच्या संदर्भातले काही त्रास डोकं वर काढू शकतील. या संदर्भात काळजी घेणं अतिशय आवश्यक राहील. यानंतरची जी रास आहे ती आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या चतुर्थ स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तुमच्याच राशीत असणाऱ्या मंगळाबरोबर हा चंद्र दृष्टी अधिष्ठित केंद्र करणार आहे. तुमच्या षष्ठात असणाऱ्या हर्षल बरोबर हा चंद्र लाभ योग करणार आहे. संध्याकाळी सहा वाजून वीस मिनिटांनंतर हा चंद्र तुमच्या पंचमात भ्रमण करेल. तिथे असणारा नेपच्यून बरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. द्वितीयातला रवी बरोबर हा चंद्र केंद्र योग सुद्धा करणार आहे. आज आजचा जो दिवस आहे तो महत्त्वपूर्ण राहील. घरातल्या व्यक्तींबरोबर छोट्या मोठ्या गोष्टींवर वादविवादाचे प्रसंग उभे राहतील. काळजी घ्या आणि हे वादविवाद थोडे वाढले सुद्धा जातील. संध्याकाळ नंतरचा कालावधी मात्र तुमच्याकडे शुभफलदायी राहील. खास करून जर का तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल त्यांच्याबरोबर जे नातेसंबंध चांगले राहतील. जर तुम्ही खास करून धार्मिक किंवा आध्यात्मिक मार्गामध्ये असाल तर काही महत्त्वपूर्ण इंट्युशन्स तुम्हाला येऊ शकतील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल. यानंतरची जी रास आहे ती आहे धनुरास. धनु राशीच्या तृतीय स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. व्ययातल्या मंगळाबरोबर हा चंद्र दृष्टी अधिष्ठित केंद्र करणार आहे. तुमच्या पंचमातल्या हर्षलबरोबर हा चंद्र लाभ योग करणार आहे. संध्याकाळी सहा वाजून वीस मिनिटांनंतर हा चंद्र तुमच्या चतुर्थात भ्रमण करेल. तिथेच असणारा नेपच्यून बरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. तुमच्याच राशीत असणारा रवी बरोबर हा चंद्र केंद्रयोग सुद्धा करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आजचा जो दिवस आहे तो धावपळीचा राहील, धकाधकीचा राहील. महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे तुमचा कल राहील, परंतु ते कामं पूर्ण होताना कठीण होऊन बसतील. त्यामुळे थोडंसं फ्रस्ट्रेशन, थोडंसं स्ट्रेस, टेन्शन आजच्या दिवशी येऊ शकेल. काळजी घ्या. कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण कामं छोटी असेल किंवा मोठी हाती घेऊ नका.
संध्याकाळ नंतरच्या कालावधीमध्ये मात्र तुम्ही घरात राहणं पसंत कराल, आराम करणं पसंत कराल आणि तो आराम तुम्हाला मिळेल सुद्धा. घरातल्या व्यक्तींबरोबरचे नातेसंबंध अधिक दृढवत होतील. यानंतरची जी रास आहे ती आहे मकर रास. मकर राशीच्या द्वितीय स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. लाभातल्या मंगळाबरोबर हा चंद्र दृष्टी अधिष्ठित केंद्र करणार आहे. त्याचप्रमाणे तुमच्या चतुर्थ असणाऱ्या हर्षल बरोबर हा चंद्र लाभ योग करणार आहे. संध्याकाळी सहा वाजून वीस मिनिटांनंतर हा चंद्र तुमच्या तृतीयात भ्रमण करेल आणि तिथे असणाऱ्या नेपच्यून बरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. व्ययातला रवी बरोबर हा चंद्र केंद्र योग सुद्धा करणार आहे. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण. आजच्या दिवशी तुमच्या खर्चावरती नियंत्रण ठेवणं गरजेचं राहील. अनपेक्षित अवाजवी खर्च आजच्या दिवशी होण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. कुठल्याही प्रकारची महत्त्वपूर्ण गुंतवणूक सुद्धा आजच्या दिवशी करू नका. दुपार नंतर संध्याकाळ नंतरच्या कालावधीमध्ये मात्र तुमची काही जी कामं असेल ती अगदी सहजपणे पूर्ण होताना दिसतील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे कुंभ रास. कुंभ राशीमध्ये चंद्राचं भ्रमण आहे. दशमातल्या मंगळाबरोबर हा चंद्र दृष्टी अधिष्ठित केंद्र करणार आहे. तुमच्या तृतीय असणाऱ्या हर्षल बरोबर हा चंद्र लाभ योग करणार आहे. संध्याकाळी सहा वाजून वीस मिनिटांनंतर हा चंद्र तुमच्या द्वितीयात भ्रमण करेल आणि लाभातल्या रवीबरोबर केंद्र करणार आहे. द्वितीयात असणारा नेपच्यून बरोबर हा चंद्र युती योग सुद्धा करणार आहे. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण आहे. आजच्या दिवशी तुम्हाला तुमच्या भावभावनांवर नियंत्रण ठेवणं गरजेचं गरजेचं राहील. छोट्या मोठ्या गोष्टीवर तुमचा भावनिक तोल जाण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. याकडे लक्ष द्या. आरोग्याकडे सुद्धा लक्ष देणं गरजेचं राहील. संध्याकाळ नंतरच्या कालावधीमध्ये मात्र सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण इन्व्हेस्टमेंट किंवा खर्च छोटे असेल किंवा मोठे आजच्या दिवशी अजिबात करू नका. तुमचे अंदाज चुकण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल. यानंतरची जी रास आहे ती आहे मीन रास. मीन राशीच्या व्ययस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तुमच्या भाग्यात असणारा मंगळाबरोबर हा चंद्र दृष्टी अधिष्ठित केंद्र करणार आहे. तुमच्या द्वितीयात असणारा हर्षल बरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. संध्याकाळी सहा वाजून वीस मिनिटांनंतर हा चंद्र तुमच्याच राशीत भ्रमण करेल आणि तिथेच असणाऱ्या नेपच्यून बरोबर हा चंद्र युतियोग करणार आहे. दशमातल्या रवी बरोबर हा चंद्र केंद्रयोग सुद्धा करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. खास करून आज संपूर्ण दिवसामध्ये स्ट्रेस, टेन्शन हे जास्त प्रमाणात दिसून येईल. तुमचं फिरणं वगैरे जास्त होईल, पण तो कामं पूर्ण न झाल्यामुळे फ्रस्ट्रेशन थोडं वाढेल. त्याकडे लक्ष द्या. छोट्या मोठ्या गोष्टीवरूनचा परिणाम मनावर होऊ देऊ नका आणि कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण निर्णय आजच्या दिवशी घेऊ नका. संध्याकाळ नंतरच्या कालावधीमध्ये मात्र तुम्ही बऱ्याच प्रमाणात शांत राहाल आणि काही महत्त्वपूर्ण असे इंट्युशन सुद्धा येऊ शकतील. जर तुम्ही धार्मिक किंवा आध्यात्मिक मार्गामध्ये असाल तर काही महत्त्वपूर्ण गोष्टी किंवा अंदाज तुमचे बरोबर ठरतील. काही चांगले अनुभव सुद्धा तुम्हाला येऊ शकतील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल. तर मित्रांनो, हे होतं दिनांक एकोणीस डिसेंबर दोन हजार तेवीस करताचं संपूर्ण राशीफळ. आपल्याला हे राशीफळ कसं वाटलं, आपण त्याचा अनुभव कशा प्रकारे घेतला नक्की कळवा. आणि आपलं हे जे चॅनल आहे Marathi Jyotish Katta, हे सुद्धा लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.